सोनिया आणि नेहाला चार्लीकडून डायमंड नेकलेस हवा होता म्हणून त्या दोघी तयार झालेल्या परीला राघवच्या रूममध्ये सोडण्यासाठी. सोनिया बोलते, नेहा मी यांच्या बाजूला जाऊन थांबते, तू परी वहिनींना राघव भाऊजींच्या रूममध्ये घेऊन जा. नेहा सोनियाला हो बोलून परी वहिनी एक मिनिट माझ्यासोबत ये गं परीला विचारते. परी विचारते कुठे? नेहा बोलते भाईकडे माझं काम आहे. परीलाही राघवजवळ जायचं असतं पण सर्वांसमोरून राघवला भेटायला जायला तिला ऑकवर्ड वाटत होतं म्हणून ती म्हणते नेहा तू जा. अगं असं काय करते, चल ना नेहा बोलते तिला. नेहा सगळे पाहत आहे, तू जाऊन ये पटकन, मी आहे इथेच परी बोलते. नेहा परीचा हात पकडून वहिनी चल गं, मी तुझ्या कायम सोबत असते, तुला एवढी मदत करते आणि तू मला एकटीला जायला सांगतेस, चल माझ्यासोबत. नेहा शेंडेफळ लाडाची असते त्यामुळे ती परीजवळ हट्ट करत बोलत असते. नेहा ओढतच परीला राघवच्या रूमजवळ घेऊन येते. भाई नेहा आवाज देते. राघव तयार होऊन खिडकीतून बाहेर पाहत परीच्या येण्याचीच वाट पाहत असतो. राघव दोन्ही खिशात हात घालून त्या दोघींकडे पाहत होता. नेहा भाई आपल्याकडेच पाहत आहे ते पाहून परीला आत ढकलते. नेहा काय करते परी बोलत असते तर नेहा बोलते एन्जॉय परी वहिनी आणि हसतच तिथून निघून जाते. परी राघवकडे पाहते. अहो मी जाते. बोलून ती वळते तसा राघव परी थांब बोलत तिच्या जवळ येतो. राघवने मनोमन तिच्या सौंदर्याला दाद दिली. तिच्याकडे निरखून पाहत बोलला डोळे भरून पाहू देत तरी माझ्या सुंदर बायकोला. तशी ती अहो काय हे गुलाबासारखे गाल करत बोलली. तुम्ही असे पाहू नका बरं माझ्याकडे. का गं आणि कसं पाहतोय मी तुझ्याकडे? तो गालात हसत तिच्या गुलाबासारख्या गालावरून ओठ फिरवत तिची मजा घेत बोलतो. ती लाजत चेहरा दुसऱ्या बाजूला फिरवत पुन्हा अहो जाते मी बोलते आणि जाऊ लागते. राघव पटकन तिच्या पोटाभोवती हात गुंफतो, तिला स्वतःजवळ ओढतो. त्याच्या स्पर्शाने ती गच्च डोळे मिटून घेते. पापण्यांची फडफड चालू असते तिच्या. ओठ थरथरत असतात. अहो काय करताय? ती एकदम मधाळ आवाजात बोलते. मी कुठे काय करतोय, माझ्या बायकोला बाहेर जाण्यापासून थांबवतोय बस एवढंच. बोलतच तो तिला फिरवून त्याच्या समोर तिचा चेहरा आणतो. खूप सुंदर दिसतेस परी तू या ड्रेसमध्ये, ब्युटीफुल. खूप आवडलीस मला तू. बोलून तो तिला पाहण्यात मग्न होतो. त्याच्या तोंडून स्वतःची तारीफ ऐकून तिला खूप छान वाटतं. तीही त्याला पाहण्यात हरवते. राघव परीच्या कमरेत हात घालून तिला स्वतःजवळ ओढतो. परी त्याच्या स्पर्शाने शहारते. राघव हलकेच तिच्या कपाळावर ओठ टेकवतो. आता तो तिच्या ओठांकडे झुकतो आणि तिला काही कळण्याअगोदर क्षणातच तिचे ओठ त्याच्या ओठांमध्ये बंदिस्त करून तिच्यावरचं त्याचं प्रेम व्यक्त करत असतो. तीही त्याला साथ देऊ लागते.
त्यांचा किस पॅशनेटली होऊन तिचे श्वास जड होतात तसा तो तिचे ओठ त्याच्या ओठांपासून विलग करतो. परी त्याच्या भारदस्त छातीवर तिचं डोकं टेकवते. बराच वेळ ती तशीच त्याचे हार्ट बीट्स ऐकत शांत असते. तो तिच्या पाठीवरून हळुवार हात फिरवत तिला कुरवाळत असतो. आता तो तिला आवाज देतो, परी, आपल्याला बाहेर जायला हवं. हो, चला जाऊयात, परी बोलते. बाहेर पार्टीत मोजकीच लोकं असतात. पार्टी कशाबद्दल आहे हे अजून कोणालाच माहीत नसतं. सर्वांना इनामदारांनी पार्टी का ठेवली आहे हे जाणून घेण्याची उत्सुकता लागलेली असते. शेखर स्टेजवर येतात. गुड इव्हनिंग सर्वांना. पार्टीत सहभागी झाल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. पार्टी कशाबद्दल आहे याची उत्सुकता इथे उपस्थित असलेल्या सर्वांनाच लागली असेल माहीत आहे मला. तुमची उत्सुकता मी जास्त वेळ ताणून न घेता खूप आनंदाने तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो. माझा मुलगा राघव आणि आमच्या सूनबाई यांच्या लग्नाची आज फर्स्ट वेडिंग अॅनिव्हर्सरी आहे आणि त्यामुळेच ही पार्टी मी आयोजित केली आहे. मागच्या वर्षी याच दिवशी राघव त्याच्या आजीच्या शब्दाखातर सूनबाईंसोबत लग्नबंधनात अडकला. त्यावेळेस राघवच्या आजीची प्रकृती खूपच नाजूक असल्यामुळे आम्ही मीडियामध्ये राघवच्या लग्नाची न्यूज नव्हती सांगितली. परिस्थितीच तशी होती. आम्ही तेव्हा जाहीरपणे सगळ्यांना राघवचं लग्न झालं आहे नाही सांगू शकलो. पण आता राघव आणि आमच्या सूनबाईंचं नातं जगजाहीर व्हावं यासाठी ही पार्टी मी स्वतः आयोजित केली आहे. तेवढ्यात परी आणि राघव दोघेजण एकमेकांचा हात पकडून समोरून चालत येतात. त्यांना पाहून त्या दोघांवर लाईटचा फोकस होतो आणि रंगीबेरंगी फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव होतो त्यांच्यावर. दोघांची जोडी मेड फॉर इच अदर असते. सर्वजण दोघांकडे पाहत असतात. स्टेजवर चढताना राघव परीचा हात पकडूनच चढतो. नाही म्हटलं तरी मगाचपेक्षा आता खूपच लोक तिथे उपस्थित होते. एवढ्या लोकांना समोर पाहून ती थोडी भांबावते. पण राघव होता ना तिला मी आहे म्हणून म्हणायला. त्याच्या आश्वासक नजरेने तिला धीर देत मी तुझ्यासोबत आहे डिअर बोलतो राघव. स्टेजवर आल्यावर राघव स्टेजवर शेखर, शालिनी, नेहा, चार्ली, सोनिया सर्वांना स्टेजवर बोलवतो. सगळे स्टेजवर आल्यावर त्यांच्या वेडिंग अॅनिव्हर्सरीचा केक दोघे मिळून कट करतात. एकमेकांना केक भरवतात ते. त्यानंतर घरातले सर्वजण त्यांना केक भरवतात. या आमच्या खूप गुणी सूनबाई आहेत परी राघव इनामदार शेखर सर्वांना परीची ओळख करून देतात. बोलतात, all guest enjoy the party. Everyone for coming once again thank you so much.
परी चेहऱ्यावर गोड स्मित ठेवत सर्वांना थोडं वाकून नमस्कार करते. त्यानंतर सगळे पार्टीत एन्जॉय करण्यात व्यस्त होऊन जातात. मीडिया आलेली, त्यांनी खूप सारे राघव आणि परी इनामदारचे फोटो क्लिक केलेले. त्यामुळे ज्यांना कुणाला माहीत नसेल त्यांना कळेल आता राघव इनामदार मॅरीड आहे ते. त्यामुळे खूप मुलींची मनं दुखावणार होती. असो, पण त्याला काही पर्याय नाही. ऑफिसमधील माहीत नसलेल्या स्टाफला कळलं होतं परी राघवची बायको आहे ते. सर्व लोकं परीच्या सौंदर्याची तारीफ करत असतात. काही स्टाफमधील लोकं आपल्या बॉसला खूप सुंदर साजेशी बायको मिळाली बोलत असतात. काही बिझनेसमॅन पार्टीत उपस्थित होते ते सुद्धा राघव आणि परीची तारीफ करत होते. आता पार्टीत कपल डान्स चालू असतो. नेहा बोलते, भाई परी वहिनींसोबत डान्स कर ना. सोनिया चार्लीला शोधत असते त्याच्यासोबत डान्स करण्यासाठी. तो बिझी असतो ना, आजच्या पार्टीची अरेंजमेंट त्यांनीच केलेली असते म्हणून. परी, करूयात का डान्स? राघव विचारतो. परी गोड हसत हलकीच मान होकार देण्यासाठी हलवते तसा राघव परीच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढतो. ती त्याला पाहतच राहते. बायको, अशी काय पाहतेस? पहिल्यांदाच पाहत आहेस का तू माझ्याकडे? ब्लॅक सूटमध्ये कमालीचा हँडसम दिसत असतो तो. केस जेलने सेट केल्यामुळे त्याचा रेखीव चेहरा अजून सुंदर दिसत असतो. ती एकटक त्याला पापणी न लवता पाहतच असते. तो गालात हसत तिच्याकडे पाहत असतो. हरवतात दोघे एकमेकांच्या नजरेत आणि त्यासोबत त्यांचा हळूवार डान्सही चालू असतो. सुरुवातीला राघव परीचा किती तिरस्कार करत होता आणि आता तो तिच्या प्रेमात अखंड बुडाला होता. दोघे एकमेकांच्या डोळ्यात बघत डान्स करत असतात. परीच्या चेहऱ्यावर तर गुलाबी लाली पसरलेली. दोघांच्या चेहऱ्यावरील स्माईल पाहून, त्यांचं एकमेकांप्रतीचं प्रेम पाहून जणू काय आत्ताच त्यांचं नवीन लग्न झालंय असंच पाहणाऱ्याला वाटत होतं. आपल्या मुलांचं प्रेम पाहून शालिनी आणि शेखर एकमेकांकडे पाहून समाधानाने हसतात. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर कृपया पहा. धन्यवाद.